नमस्कार, मी पल्लवी पवार. तुम्ही पाहताय K City News channel. K City News चॅनलच्या बातमीपत्रात सर्व दर्शकांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. आणि सुरुवातीलाच पाहूयात काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आज प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली बारामती येथे जनसन्मान महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. याकरता सोलापूर शहरातील सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, प्रांतिक पदाधिकारी, सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि महिला आघाडी या सर्वांच्या वतीने आम्ही सर्वजण या मेळाव्याला सहभागी होण्यासाठी जात आहोत.
किती नियोजन आहे, कसं जाणार, किती कार्यकर्ते आहेत?
आता आपल्या इकडं सर्व ब- वाहनांचे बसेसची व्यवस्था केली आहे, काय काय प्रायव्हेट वाहनं केलेली आहेत आणि सर्व मिळून आम्ही एकत्र जातो.
Like, subscribe, click on the bell.